नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण चमचमीत अशा गावरान पद्धतीने काळ्या मसाल्यातील शेवग्याची भाजी करणार आहोत. चला तर वळूया आजच्या रेसिपीकडे. त्यासाठी आपण खोबरं घेतलेलं आहे, ते सुकं खोबरं आहे 1 वाटी. हे 3 कांदे घेतलेले आहे, कोथिंबीर लागणार आहे आपल्याला 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 2 इंच आलं घेतलेलं आहे आपण आणि 2 चमचे धने घेतलेले आहे. हा सर्व मसाला आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. आजची भाजी ही आपण काळ्या मसाल्याची करणार असल्यामुळे हे असं खोबरं आपल्याला गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. पूर्ण काळं होईपर्यंत आपण ह्याला भाजून घेणार आहोत, म्हणजे आपल्या भाजीला छान असा काळा कलर येईल. आपल्याला दिसत असेल छान असं भाजल्या गेलेलं आहे हे. आणि कापत असताना याची मागची साईड पाठीकडची कट करून घ्यायची आहे, नाहीतर भाजी कडवट होण्याची शक्यता असते. रेसिपीमध्ये पुढे जाण्याच्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. आता खोबरं भाजून झाल्यानंतर आता 3 कांदे जे आपण घेतले होते ते असे अर्धे कट करून घेतलेले आहेत मी येथे, ते सुद्धा आपल्याला असं गॅसवरतीच भाजून घ्यायचे आहे. हे बघा, छान असे दोन्ही साईडने उलट पालट करून भाजून घ्यायचे आहे काळे होईपर्यंत. छान अशी गावरान पद्धतीची चमचमीत भाजी आपली तयार होते यामुळे. आता हे सुद्धा भाजून झाले आहे, एक एक करून काढून घेऊया आपण आणि बाकीचे मसाले भाजून घेणार आहोत. हे थोडेसे गरम मसाले घेतलेले आहे, 2 ही बडी विलायची आहे, 3 ते 4 येथे मिरे घेतलेले आहे, काळी मिरी, लवंग आहे 3 ते 4, दगडफूल घेतलेला आहे आणि 2 स्टार फूल घेतलेले आहे, 3 ते 4 आपण तेजपत्ता घेतलेले आहे छोटे कट करून. आता हे थोडंसं रोस्ट करून घ्यायचं आहे, नंतर आपण थोडं तेल टाकून हे भाजून घेणार आहोत. यामुळे फार छान सुगंध येतो भाजीचा आपल्या. हे छान भाजले गेले की थोडंसं तेल टाकून आपण हे काढून घेतलेलं आहे. आता जे 2 चमचे धने आपण घेतलेले होते ते सुद्धा छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत, भाजून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपण आलं आणि लसूण टाकून घेतलेला आहे. येथे कांदे भाजून घेतलेले सुद्धा आपण येथे थोडेसे फ्राय करून घेऊ, म्हणजे आपली भाजीची टेस्ट छान येते. बघा, आपल्याला जर अशा छान छान रेसिपी बघायला आणि करायला आवडत असेल तर चॅनलला नक्की एकदा भेट द्या. तेथे भरपूर प्रकारच्या रेसिपीज अवेलेबल आहे. थोडंसं आपण येथे तेल टाकून घेतलेलं आहे. तेलामध्ये थोडंसं आपण छान असं फ्राय करून घेऊया.
हमको चाइनीज आप कैसे कहीं
आता हा कांदा सुद्धा आपला भाजून झालेला आहे, काढून घेऊया. हे खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहे आपण, ते सुद्धा छान असं भाजून घेऊया थोडंसं तेल टाकून, म्हणजे याचा कडवटपणा कमी होईल आणि भाजीला छान अशी टेस्ट येईल आपल्या. आता हे फक्त आपल्याला एक थोडा वेळ आलट पालट करून घ्यायचे आहे, नंतर हे सर्व काढून घ्यायचं आहे. फारही भाजायची गरज नाहीये याला, आपण अगोदरच याला गॅसवरती छान असं भाजून घेतलेलं आहे. आता हे तयार झालं आहे, भाजून काढून घेऊया आपण. थोडं थोडं करून सर्व खोबरं आपण काढून घेतलेलं आहे. थोडीशी जी आपण कोथिंबीर घेतली होती ती सुद्धा या तेलामध्ये आपण भाजून घेऊया. भाजल्यामुळे कोथिंबीरीचा स्वाद आणि सुगंध दोन्हीही फार छान येतो. ही सुद्धा काढून घेऊया. थोडंसं आपण 2 चमचे खसखस घालणार आहोत यामध्ये, ती सुद्धा भाजून घालणार आहोत. आता कोथिंबीर काढून घेतलेली आहे आपण, खसखस टाकून घेऊया. लगेचच भाजून होते ती, फारही जाळायची नाहीये तिला. तडतड वाजायला लागली की काढून घेऊया आपण ही सुद्धा. हे बघा, फार झटपट आपला मसाला बनवून तयार झालेला आहे इथे. आता हा थंड होऊ द्यायचा आहे मसाला आपल्याला, नंतरच मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून हा ह्याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. आता या शेंगा आहे शेवग्याच्या, या सुद्धा गावरान शेंगा आहे, आपल्याला दिसत असतील, एकदम छोट्या छोट्या आहेत या लांबीच्या. अशा पद्धतीने ह्याची वरची साल काढून घ्यायची आहे आणि आपल्याला आवडत असतील त्या आकारात आपण छोट्या मोठ्या कट करून घेऊ शकतो या. हे बघा, आता सर्व एक एक करून सर्व शेंगा आपण अशा कापून घेणार आहोत, म्हणजे त्या पटकन शिजायला मदत होते. स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे या. आता कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेऊया आपण. तेल छान गरम करून घ्यायचं आहे इथे. तेल गरम करून झालं की शेंगा आपण त्यामध्ये फ्राय करून घेणार आहोत. आपण या अगोदर शिजवून घेतलेल्या नाहीये, डायरेक्टली आपण भाजीमध्ये शिजवणार आहोत, म्हणजे पूर्ण शेंगाचा फ्लेवर आपल्या भाजीमध्ये उतरतो आणि भाजी फार टेस्टी होते आपली. छान असं आपण याला 2 ते 3 मिनिटं फ्राय करून घेणार आहोत. आता शेंगा फ्राय झाल्यानंतर आपण यामध्ये पावडर मसाले टाकून घेणार आहोत. हे बघा, छान असा शेंगांचा सुद्धा सुगंध सुटलेला आहे. लाल तिखट टाकून घेतले आपण 1 मोठा चमचा, हळद पाव चमचा टाकायचे आहे. ते गरम मसाला 1 चमचा टाकून घेतलेला आहे आपण.
आणि येथे किचन किंग मसाला सुद्धा मी 1 चमचा टाकून घेतलेला आहे. आपल्या आवडीचे कुठलेही मसाले आपण यामध्ये टाकू शकतो. आता हा काळा मसाला आपण जो भाजून घेतला होता त्याची पेस्ट करून घेतली होती आपण, ती सुद्धा यामध्ये टाकून घ्यायची आहे. आणि तेल सुटेपर्यंत छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. हे बघा, तेल सुटायला सुरुवात झालेली आहे, म्हणजेच आपले मसाले व्यवस्थित मिक्स झालेले आहे यामध्ये. आता या स्टेजला आपण यामध्ये थोडंसं 2 मिनिटं झाकण ठेवून घेणार आहोत आणि गरम पाणी करायला ठेवणार आहोत. आपण यामध्ये गरम पाणी टाकून घेणार आहोत, म्हणजे भाजीला छान अशी तर्री येते. आपल्याला किती प्रमाणात ही भाजी करायची आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण आपण कमी जास्त करू शकतो किंवा आपल्याला भाजीची कन्सिस्टन्सी कशी पाहिजे, घट्ट किंवा पातळ, त्यानुसार आपण ही भाजी तयार करू शकतो. हे बघा, झटपट आपली भाजी बनवून तयार झाली आहे. नक्की ट्राय करा. कशी वाटली रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.